श्री स्वामी समर्थ. आज सोमवार एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस, आषाढ कृष्ण नवमी. चंद्राचं भ्रमण मेष राशीच्या भरणी नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज तुम्ही योजलेल्या योजना उत्तम पद्धतीने राबवता येतील. मनाजोगा आज दिवस व्यतीत करता येईल. आज आर्थिक आवकही वाढलेली असेल, त्यामुळे दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज तुम्ही काळजीपूर्वक दिवस व्यतीत करावा. व्यवसायामध्ये निर्माण झालेली अस्थिरता आज दूर होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. दूरच्या प्रवासाचे आज तुम्ही बेत आखाल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे आणि त्याचबरोबर मोठे अधिकार देणारही आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. नोकरदार मंडळींवर आज मोठ्या जबाबदाऱ्या येण्याची शक्यता आहे. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीनं पार पाडू शकाल. तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. सर्वांची साथ तुम्हाला लाभेल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पोपटी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण व्यावसायिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करावा. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. त्यामुळे तुमचा आजचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. तुमच्या मनाजोगा आज तुम्हाला दिवस व्यतीत करता येईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वाच्या निर्णयांचा पाठपुरावा करत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. आज ग्रहांची प्रतिकूलता आहे, त्यामुळे महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग सोनेरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. तुमच्या मनाजोगा आज तुम्हाला दिवस व्यतीत करता येईल. नवीन योजनांचा पाठपुरावा तुम्हाला करता येईल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण व्यावसायिक स्थिरता देणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी तुम्हाला दूर करता येतील. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. परंतु आज स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणारं ग्रहमान आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पोपटी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. नोकरदार मंडळींना देखील आजचा दिवस अनुकूलता दर्शवणार आहे. बढती, बदली आणि पगारवाढीशी संबंधित अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील.